तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Manavseva charitable trust तसेच अंबरनाथ व्यापारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यात प्रथमच रामनवमीचे औचित्य साधत कलिंगड महोत्सव भरवण्यात आला होता. अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी चौकात हा कलिंगड महोत्सव भरवण्यात आला असून या महोत्सवाला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. उन्हाचा तडाखा प्रचंड वाढत आहे. दिवसेंदिवस शहराचे तापमान वाढत आहे. नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मानव सेवा ट्रस्ट तसेच व्यापारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने नागरिकांसाठी मोफत कलिंगड आणि कलिंगड सरबतचे वाटप करण्यात आलं. यावेळी वाहन चालक, हातगाडीवाले, दुकानदार, त्याचप्रमाणे खरेदी करण्यासाठी आलेल्या नागरिकांनी, लहान मुलांनी, महिलांनी आणि वृद्धांनीही सरबताचा आनंद घेतलाय. या प्रसंगी व्यापारी संघाचे अध्यक्ष खानजी धल, रूपसिंग धल, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्यासह मानवसेवा ट्रस्टचे आणि व्यापारी संघाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. उन्हामुळे नागरिकांची होणारी तळमळ पाहून गुढीपाडव्यानिमित्ताने मानवसेवा ट्रस्ट आणि व्यापारी संघाने मोफत थंडगार पाणी आणि गुळाचे खडे वाटप सुरू केले आहेत. आज पुन्हा एकदा कलिंगड महोत्सव घेऊन नागरिकांना दिलासा दिलाय.
अंबरनाथमध्ये मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि अंबरनाथचे व्यापारी बंधू सर्वजण मिळून अनेक वर्ष मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दहा रुपयामध्ये शिवभोजन थाळी देतात आणि मागचे कित्येक महिने, कित्येक वर्ष उन्हाळ्यामध्ये थंड पाण्याची आणि गुळाची व्यवस्था करतात. त्याच्यामध्ये आमचे रूपसिंग दल असतील, आमचे शिवसेना शाखेमधले सगळे पदाधिकारी असतील, व्यापारी बंधू आहेत, सगळ्यांचा सहभाग असतो. सगळेजण स्वतःच्या पैशाने ही सर्व अंबरनाथकरांना सेवा देतात. आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी आम्हाला सर्वांना सुचलं की आपण सर्वजण मिळून कलिंगड महोत्सव, लोकांना थंड कलिंगडाचा ज्यूस आणि कलिंगड खाता यावं पोट भरून. उन्हाळ्याचा दिवस आहे, ऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपण बघताय की काल ठाणे जिल्ह्यामध्ये बेचाळीस डिग्रीपर्यंत गरमी गेली होती. आपल्याला मिळणाऱ्या सगळ्या सगळ्या सुखसोयी या लक्षात घेता आपल्याला अंबरनाथमध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात शिवसेना शहर शाखा, व्यापारी बंधू आणि मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट नेहमीच असे उपक्रम राबवते आणि त्याचा लाभ तुम्ही बघताय सगळे अंबरनाथकर घेत आहेत. हा ठाणे जिल्ह्यात प्रथमच कलिंगड महोत्सव, कलिंगड ज्यूस, कलिंगड खाण्याचा महोत्सव हा आपण ठेवलेला आहे. आणि अंबरनाथकरांना मी आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की त्यांनी आज उन्हाच्या तडाख्यात भरभरून कलिंगड खावं, पोटामध्ये पाणी जास्तीत जास्त जावं आणि आपली तब्येत चांगली राहावी, आपलं आरोग्य चांगलं राहावं, याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतो आहे. आमच्या व्यापारी बंधूंचं, आमच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद. आणि हा मंडप, हा स्टेज आणि ही सगळी व्यवस्था, हे जे कलिंगडाचं एक डेकोरेशन केलेलं आहे, ती सगळी मंडळी यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रामनवमी निमित्त हमारे अंबरनाथ के नेता और हमारे अंबरनाथ व्यापारी संगठना के संयोजक और हमको सलाह देने वाले ऐसे अरविंद वाडेकर का एक सपना था कि क्यों नहीं एक अंबरनाथ में एक ठंडा शरबत और कलिंगड़ महोत्सव का एक आयोजन किया जाए। उन्होंने एक मीटिंग लिया और हमारे अंबरनाथ व्यापारी संगठना और अंबरनाथ मानव सेवा चैरिटेबल ट्रस्ट के सभी मेंबरों ने ताबड़तोड़ हामी भरी और ये दो दिन के अंदर आपके सामने जो कार्यक्रम है वो दो दिन के अंदर हम लोग ने ये पब्लिक के लिए चालू किया है। तो मैं सबसे पहले धन्यवाद देता हूँ अरविंद वाडेकर जी का, जिन्होंने उनको दिमाग में इतना अच्छा एक सोच आई है और हम लोग अंबरनाथ व्यापारी संगठना के सब मेंबर मिलके और ये अच्छे में अच्छा जो अंबरनाथ में इतनी गर्मी जो दो दिन से हो रही है वो गर्मी के लिए खास क्या है तो ये कलिंगर है और ठंडा पानी, ऐसी जो आयोजन है आज यहाँ पे किया गया है।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.